कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश टिकलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागचा जो व्ह्यूज आहे तो तुम्ही बघून तुम्ही लक्षात आलं असेल मी कुठे आलो असेल आणि येऊन येऊन येणार कुठे, तर आपल्या मालवणात आपण आत्ता चिवला बीचला आहोत. आणि आजचा व्हिडिओ हा एक खूप वेगळा आहे, कारण कसं माहिती आहे आपल्याला, तुम्हाला मच्छी मार्केटमध्ये जे मुळे वगैरे जे भेटतात माहीत आहेत ना, काही कोण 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 मुळे म्हणतात, कोण कोण खुबे म्हणतात, काही काय शिंपली वगैरे म्हणतात, पण शिंपली वगैरे नाही, पण हे जे मोस्टली जे मुळे जे मिळतात तर ते मुळे आपण आत्ता या चिवला बीचवर आपण गोळा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत आता शुभ्रा आहे, दादा आहेत आणि वहिनी आहेत. तर त्यांचं एक छोटंसं या ठिकाणी मा काली म्हणून एक घरगुती खानावळ आहे आणि खरंच उत्तम प्रतीचं म्हणजे घरगुतीप्रमाणेच बनवलेलं जेवण आहे. पाट्यावर वाटलेलं वाटून बनवलेलं मच्छीचं कालवण आहे आणि काही न करता म्हणजे असं ऑथेंटिक प्रमाणे जर आपण जसं फ्राय करतो त्याप्रमाणे फ्राय, तुम्हाला भाकऱ्या पाहिजे त्या ज्वारीची, तांदळाची, नाचण्याची, चपात्या म्हणा, आणि अप्रतिम जेवण या ठिकाणी ते बनवतात. तर आप त्यांचं या ठिकाणी चिवला बीचच्या रिसॉर्टच्या बाजूलाच हॉटेल आहे. कधी आलात तर या ठिकाणी मा काली म्हणून हॉटेल आहे, छोटीशी खानावळ आहे हॉटेल म्हणण्यापेक्षा, तर त्या ठिकाणी नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आत्ता आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण मुळे कसे काढतात तर ते आपण बघा. या ठिकाणी बरेच पर्यटक सकाळी या रम्य वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी सुद्धा या किनारपट्टीवरती आलेले असतात आणि काही लोक बरीच त्या ठिकाणी मुळे काढतायत पुढे, आणि आता आपण पण काढणार आहोत. आता सुकती आहे आता, आणि या सुकतीमध्ये ज्यावेळी पाणी ओसरून आतमध्ये जातं त्यावेळी मुळे लागतात. ते बघा, दादानी काढला वाटतं, मिळाला मिळाला. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, थांबा दादा, हा हे बघा, हा बघा, हे अशा प्रकारे चांगले बघा, साईज पण चांगली मिळाली. तर पिशवी कुठे? ही ही काय पाण्याला खूप घाबरते, त्याच्यामुळे ह्या भित्रा गोला, त्याच्यामुळे त्याका आम्ही पिशवी सांभाळून दिलेली हो.
असे
आता हे काढताना बघा असे काढून काढतात. हे बघा, हे असं असं करत गेला ना की पायाला लागणार तुमच्या.
हा, पायाला घट्ट लागतो.
हा, मी पण बघतो, ट्राय करतो. ते बघा दुसरा लागला वाटतं दादा. दगड आहे, दगड आहे, दगड.
होय.
हा हे काय? अरे हे आहे ते बघ,
काय ते?
हे जिवंत आहे बघ.
म्हणजे काय आहे तो मासा कुठचा आहे?
अगं
किरकोळा मोठा मासा असतो चांगला. हा
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, जिवंत आहे बघ, हे बघ. <laughs> हे बघ, हे बघ, बघ आता बाहेर काढ, हे बघ जीभ बाहेर काढतोय बघ.
बिझी नको. आ जीभ बाहेर काढतो. हा.
इधर.
मोठं लाट
ओ मोठी लाट आली, मोठी लाट आली.
होय, काय नाही.
धर तू धर, हे घे.
वहिनी मिळाल.
नाही चला आपण पण शोधूया, आपण पण शोधूया. आता आता भरती आहे काय सुकती आहे हो?
भरती होईल.
आपण उशिरा आलो काय?
नाही ना, भरती होईल आता.
मजा आहे.
हे कुर्ली, ती कुर्ली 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 कुर्ली. ते आता बोट बघा आतमध्ये गेली. गावलो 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 गावलो. हे बघा, ह्या दादा भारी काढतात.
राहुलो.
<laughs> हे बघा दुसरा. आ, पकड गए तो बघ. हा तू आम्ही टाकलेले बाहेर, तू धर. हा आणि दाखव. <laughs> हा.
काय ते कुर्ली ना, काय ते खेकडा भाई वेगळंच आहे. ऐ, ऐ, धर. चावली.
बघ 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 बघ. घे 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 शूट घे शूट घे शूट. थांबा.
हम्म.
हे बघ.
हम्म.
हे बघ.
बापरे.
अगं घे पूर्ण, हे बघ.
हम्म.
आता बघा कशी पाण्यात जाणार.
हम्म.
घे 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 घे. कशी बघ डुबते बघ आतमध्ये, बघ ना.
हम्म.
घेतलंच काय, डुबताना घे.
हम्म. परत काढा.
मित्रांनो हा खेकडा समुद्रातला खेकडा आहे, जास्त हा खाण्यासाठी वापर करत आहे. पण हा मातीत कसा जातो तो बघा. इकडे थांबा, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे.
जवळ आहे, इकडे या.
आता हा रेतीमध्ये कसा जातो बघा. गेला. आता परत काढूया त्याला आपण. हे बघा, जाऊ दे
डांगी मारेल तो.
त्याला, आपण आता सोडूया.
दाखवा.
पाचगाव
सांगा. हम्म. हम्म.
बंद. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मुळे पकडतात. याला तसरे पण असं म्हणतात काही ठिकाणी, आणि खरं म्हणजे त्याला तसरेच असं म्हणतात. पण हे बघा, मुळे आपण पकडलेले आहेत. दादा दाखवा, हे बघा. नाही म्हणा गेला तर एवढे मुळे बाजारात आपण विकत घ्यायला गेलो तर शंभर दोनशे रुपयाला आपल्याला मुळे मिळतात. पण आम्ही आता हे किती पाच दहा मिनिटं हा पाच दहा मिनिटात आम्ही एवढे पकडलेत. आपल्याला परत जायचं आहे दुसरी ठिकाणी, त्यामुळे आपण आता इथून निघतो. नाही तर भरपूर मिळाले असते. पण आत्ताच्या या सीझ हा सीझन नाही आहे तरी पण मिळतात मुळे. पण पावसाच्या वेळेस जर तुम्ही आलात ना तर भरपूर, नाही म्हणा गेला तर पाच दहा मिनिटात तुम्ही एक दोन बादली म्हणजे नाही म्हणा गेला तर पाच सहा किलो तुम्हाला अधिक मिळतात पाच ते दहा मिनिटात.
पाच पाच सहा किलो.
एवढा पावसाळ्यात खूप जास्त सीझन असतो, त्यावेळी भरपूर मिळतात.
चला जायचं का?
चला.
चला तर मग मित्रांनो, हा आपला व्लॉग कसा वाटला तर हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवणारच, त्याबद्दल प्रश्न नाही. पण त्याचबरोबर आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि लाईक आणि शेअर करा.
त्यांचं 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 काढा, त्यांचं काढा.
भेटू अशा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा आणि सुखी राहा.